लग्न झालं असतं तर हे मंगळसूत्र गळ्यात घातलं असतं, बाहेर का ठेवलं हिने? एकदा विचारावंच का सगळं? तुला नाही आणलीस कॉफी?
तू निघून गेलास आणि काही दिवसातच कॉफी सोडली मी कायमची. कॉफीच्या गंधात तू दरवळायचास आणि त्यातही अर्धी अर्धी कॉफी घ्यायची सवय. तो अर्धा रितेपणा छळायचा मला. मग कळलं, जिथे जिथे कॉफीचा गंध येतो तिथे तिथे मी अडखळते, गतिहीन होते. म्हटलं इथून पुढे कॉफी आपल्याला सूट नाही होणार. सोडली.
कसं आहे बघ ना, एखादी गोष्ट आपल्याला मनापासून आवडते, अगदी जीव जडतो, पण कदाचित शेवटपर्यंत साथ देता येणार नाही किंवा सूट नाही होणार म्हणून सोडतो आपण. मग ती कॉफी असू देत किंवा माणूस.
काही गोष्टींना पर्याय नसतो.
पर्याय, ऑप्शन. ऑप्शन नसतो ना तोपर्यंतच एखादा माणूस आपल्याबरोबर राहतं. ऑप्शन मिळाला की ते तुम्हाला कधीही सोडू शकतं, मग तुम्ही कितीही प्रेम करा त्याच्यावरती.
मगाचपासून टोमणे मारतोयस. हे सगळं जे घडलं त्यात चूक फक्त माझी आणि तुझा काहीच दोष नाही असं म्हणायचंय का तुला? हे बघ, तू स्ट्रगलर होतास आणि मी बँकेत नोकरी करत होते. माझ्या घरचे तयार नव्हते, पण तुला घाईच झालेली, थांबायलाच तयार नव्हतास तू.
हो, मला घाई लागली होती कारण तुझ्याकडे एक ऑप्शन तयार होता.
ऑप्शन? कसला ऑप्शन? एवढंच ओळखलंस का मला? मी मान्य करते की घरी जेव्हा तो सगळ्यांसमोर भेटायला आला तेव्हा मला त्याला नकार नाही देता आला, पण दुसऱ्या दिवशी त्याला जाऊन मी चोख सांगितलं की मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. त्यानेही ते मान्य केलं आणि तो निघून गेला. पण तू या गोष्टीचा किती तमाशा केलास?
मी तमाशा केला? आता आपल्या वाटा वेगळ्या, तू निघून जा हे तूच म्हणालीस.
हो म्हणाले मी, पण तू सुद्धा ठीक आहे म्हणून लगेच निघून गेलास. जसं काय तुला तेच हवं होतं. आणि इथे येऊन रत्नागिरीत छान सेटल झालास. ठाण्याला परत येऊन माझं काय झालंय हे बघावंसं नाही वाटलं तुला? तुला कधीच नाही वाटलं खरं कारण जाणून घ्यावं, पुन्हा एकदा भेटावं, नातं नव्याने जोडता येतंय का ते बघावं. कारण तुझं तर इथे सगळं छान होतं ना, तुझी कला, समुद्र, आणि आता तर सगळंच सेटल असेल. मी भटकते लोकलमध्ये लटकत एकटीच.
एकटीच?